भाजप युवा नेते शंतनू पायाळ यांच्या नोकरी महोत्सवात बेरोजगारांचा तुफान प्रतिसाद. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते शंतनू पायाळ यांनी धाराशिव येथे नोकरी महोत्सव आयोजित केला होता. या ठिकाणी अनेक बेरोजगार तरुणांनी व तरुणींनी उपस्थिती लावत नोकरीसाठी अर्ज केले. या नोकरी महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टीचे नेते व तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे होते, तर भारतीय जनता पार्टीचे दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, लातूरचे माजी माजी खासदार सुधाकर शृंगारे, भाजप नेते विकास बारकुल यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमास होती. या नोकरी महोत्सवात धाराशिव जिल्ह्यातील शेकडो युवक युवतींनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. अनेकांनी जागेवरच मुलाखती देऊन रोजगाराच्या संधी मिळवल्या. यावेळी राजकीय कट्टाशी बोलताना भारतीय जनता पार्टीचे युवा नेते शंतनू पायाळ म्हणाले की,
आपल्या मेळाव्याला जवळजवळ ऑनलाईन आपल्याकडे एक चार ते साडेचार हजारच्या मध्ये नोंदण्या झालेल्या आहेत आणि आत्ता करंट मी काउंट जो आत्ता घेऊन आलो एक दहा मिनिटापूर्वी, तर इथं आत्ता दीड ते दोन हजारच्या मध्ये काउंट गेलेला आहे आपला.
काय संकल्प आहे, कशासाठी घेतलाय?
आता आपल्या जिल्ह्यात जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, गेल्या दोन तीन महिन्यापासून जो आपल्याकडं अतिवृष्टीमुळं पाऊस जोरात पडलाय, तर यातून काही कुटुंबांना एक नवीन उमेद देण्यासाठी, एक नवसंजीवनी देण्याच्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे.
किती कंपन्या या ठिकाणी आल्या?
आता आपल्याकडे जवळजवळ पंचावन्न ते साठ कंपन्या आलेल्या आहेत. त्यात नावाजलेल्या क-, स-, सर्वच नावाजलेल्या कंपन्या आहेत, पण त्यातल्या मी तुम्हाला काही नावं सांगतो. ॲक्सिस बँक आहे, पेटीएम आहे, टाटा मोटर्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, S B I life insurance आहे, एल आय सी कंपनी आहे, अशा अनेक नामांकित कंपन्या आलेल्या आहेत.
आणि आता निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार?
निवड प्रक्रिया ही त्या त्या कंपनीची त्यांना ते स्वतंत्र आहे, त्यात आपण त्यांच्या ह्याच्यात काही हे केलेलं नाही आहे. ज्यांना जे योग्य मुलं वाटतात त्यांच्या क्वालिफिकेशननुसार आणि त्यांच्या एलिजिबिलिटीनुसार ते त्या त्या हिशोबाने करतायत. आपण सध्या आपल्या या आजच्या मेळाव्याला पाचवी ते पदवीधर, उच्च पदवीधरपर्यंत आपण क्रायटेरिया ठेवला होता. त्यात बऱ्यापैकी, अ, विद्यार्थी असे जे आहेत की ज्यांनी I T I सुद्धा केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा झालेलं आहे, काही एम बी एवाले आहेत, काही सी बी टेकवाले आहेत, बी वाले आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत.
काय आव्हान असतं तुमच्या नागरिकांना?
आव्हान माझं असंच राहील की मान्य दादांनी आता मगाशी भाषणात सुद्धा सांगितलं आणि दा-, मागे प्रेसमध्ये पण सांगितलं होतं की असे हे आपण मेळावे रोजगाराचे दर तीन महिन्याला चार महिन्याला राबवत राहू. तर आव्हान माझं असंच राहील की सर्व जे गरजू आहेत आणि ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायची एक उमेद असेल त्यांनी या मेळाव्यात भाग घ्यावा. ह्याच्या पुढे देखील असंच नाही की आम्ही आज इथंच सोडून देणार, सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही फॉलोअप स्वतः ठेवणार. मी आहे, माझी टीम आहे आणि आपली भारतीय जनता पार्टी सर्व टीम आहे, आम्ही स्वतः फॉलोअप ठेवणार. मुलं जॉईनिंग झालेत का नाही, काय अडचण आली आहे का नाही, पोचू शकलेत का नाही, मायन्यूट मायन्यूट गोष्टींवर आम्ही लक्ष देणार आहे.
आता हा रोजगार मेळावा पहिला आहे, यानंतर पुढचं तुमचं प्रयोजन काय असणार?
पुढचं दादांनी आता भाषणात आवाहन केलंय की एक मार्च एप्रिलच्या आसपास आपण पुढचा असा मेळावा आयोजित करू.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.